हम दो हमारा एक, एकुलत्या एक बाळाला लडाखू नका बनवू तर जबाबदार बनवा या टिप्स येतील तुमच्या कामी. बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्याकडून फार अपेक्षा ठेवल्या जातात. बाळ लहान आहे तोवर त्याला इंजिनियर, डॉक्टर असे घरचेच ठरवतात. बरं, केवळ करिअर नाहीच, सगळ्याच बाबतीत बाळ आपल्याला समजून घेईल असे चित्र मनात तयार केले जाते. बाळाचे लाड पुरवले जातात. बाळाला प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिले जाते. त्यातही घरात एकच बाळ असेल तर त्याचे अति लाड होतात. सगळे त्याच्याकडे लक्ष देतात, त्याची काळजी घेतात. पण पालकांना सतत त्यांच्या आसपास असलेलं मूल आळशी, हट्टी व्हायला लागतं. त्यामुळे मुलांना वळण लागत नाही. तुम्ही एक सिंगल पालक आहात असाल तर इतरांपेक्षा जरा जास्तच जबाबदारी तुमच्यावर असते. कारण तुम्हाला केवळ तुमच्या मुलांना वाढवायचं नसतं, तर त्याला लाडाने बिघडवण्यापासून थांबवायचं असतं. त्यामुळे तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी हे पाहूया. मुलांवर अवलंबून ठेवू नका. घरात एक बाळ असो किंवा दोन, कधीच स्वतःवर अवलंबून ठेवू नका. तीन चार वर्षापर्यंत मुलांना स्वतःच वॉशरूमला जाण्याची सवय लावा. मुलांना स्वतःच्या हाताने खाण्यापिण्याची सोय लावा. तुम्ही असे केले नाही तर मूल त्याचा गैरफायदा घेईल. लहान आहे म्हणून दुर्लक्ष करू नका, कारण पुन्हा याच मुलांना जास्त त्रास होईल. मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करा. मुलांना लाडवून हट्टी बनवण्यात जसे पालकांची भूमिका असते, अगदी त्याचप्रमाणे मुलांना धाडसी, आत्मविश्वासू बनवण्यातही पालक मदत करू शकतात. मुलांना कामाची सवय लावा. मुलांना बाजारात आणण्यासाठी पाठवा. मुलं वाढत्या वयात धाडसी बनली तर ती आयुष्यभर कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही. मुलांना चुकांमध्ये शिकू द्या. लहान मुलांसाठी घर, वस्तू हे जग नवं असतं, तेव्हा मुलांना त्याच्या कलेने शिकू द्या. मुलांकडून एखादी गोष्ट तुटली तर न रागवता समजावून सांगा. असे केल्याने मुलांना जबाबदारीची जाणीव होईल आणि तुम्ही सतत मुलांना दोष देत राहिलात तर ते पुन्हा कधीच ती गोष्ट करणार नाही. चांगलं नातं निर्माण करा. मुलांना सतत असं वाटत असतं की आई वडील आपल्यावर कधीच नाराज होऊ नये. त्यांनी प्रत्येक वेळी समजवून घ्यावं.
पण तसं होत नाही. त्यामुळे पालकांची मोठी जबाबदारी असते की मुलांमध्ये असलेला सकारात्मक गुण वाढवावा. मुलांमध्ये असलेल्या गुणांना ओळखून त्यासाठी नव्या गोष्टी घ्या. मुलांना प्रोत्साहन द्या. असे केलात तर मूल आणि तुमच्यातील नातं सुरळीत होऊ शकतं. काही वेळा मुलं खुश खूप खुश व्हावी म्हणून मागल ती गोष्ट दिली जाते. प्रत्येक वेळी मुलांना वस्तू, खेळणी आणून देणे आणि मुलांना वस्तू फुटल्यावर तुला या वस्तूची किंमत नाही, मी तुला काहीच घेऊन देणार नाही असे ऐकले तर मूल अधिक हट्टी बनतं. मुलांना या टोमण्यापासून जास्त राग येतो. तेव्हा असे न करता मुलांना गरजेच्या वस्तू आणून द्याव्यात, त्यासोबत चांगला वेळ घालवावा. मुलांसोबत चर्चा करून त्याच्या अडचणी समजून घ्या, तर तुमचे आणि पाल्यामध्ये चांगले निर्माण नातं निर्माण होईल. मुलांवर निर्णय थोपवू नका. पालक मुलं लहान असतात तेव्हापासूनच मुलावर इच्छा थोपतात. अगदी ड्रेस कोणता घ्यायचा, कॉलेज कोणतं करायचं, करिअरचे निर्णय पालक स्वतःच घेतात. अशामुळे मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होतो की मी एखादा निर निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे मुलं पालकांना विचारल्याशिवाय काही करत नाही. त्यामुळे मुलांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत बनवण्यासाठी त्याचे त्यांना निर्णय घेऊ द्या. निर्णय चुकला तरी चालेल, धडपडतील पण पुन्हा उठून चालतील. तुम्ही फक्त त्यांचं यश अपयश याच्यासोबतच राहा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.